शेवटच्या माणसापर्यंत मोफत उपचार, आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड नोंदणीला गती, डॉक्टर ओमप्रकाश शेटे. सामान्य माणसाला मोफत व दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी यासाठी आयुष्यमान भारत योजनेच्या गोल्डन कार्ड नोंदणीला अधिक वेग देण्याचे निर्देश आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी सांगितले की या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळतात. त्यामुळे प्रत्येक पात्र कुटुंबाने गोल्डन कार्डची नोंदणी केली पाहिजे. या योजनेद्वारे मागील वर्षभरात पंच्याहत्तर हजार रुग्णांवर एकशे सत्याहत्तर कोटींचा खर्च करत मोफत उपचार करण्यात आले. राज्यभरातील दोन हजारपेक्षा अधिक रुग्णालय या योजनेत समाविष्ट आहेत. HivareBazar हे गाव राज्यातील पहिले शंभर टक्के गोल्डन कार्ड नोंदणी झालेले गाव ठरले असून अशा गावांना रुग्णालयांशी थेट संपर्कासाठी स्वतंत्र लॉग इन I D देण्यात येणार आहे. योजनेसंदर्भातील तक्रारींसाठी अठराशे दोनशे तेहतीस बावीस शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा अध्यक्ष नात्याने राज्यामध्ये दौरा करत असताना आज अहिल्यानगर येथे आदर्श गाव HivareBazar या ठिकाणी शंभर टक्के आयुष्यमानचे कार्ड जनरेट करून देण्यात आलेलं आहे. हे पहिलं गाव आहे गावातलं, या ठिकाणी शंभर टक्के कार्ड जनरेट झालेत. अहिल्यानगरमध्ये एकोणनव्वद हॉस्पिटल आज एमपॅनल आहेत. गेल्या एक वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. एकशे सत्याहत्तर कोटी रुपये रक्कम सरकारने संबंधित हॉस्पिटलला वितरित केलेली आहे. राज्यामध्ये गेल्या एक वर्षापासून साडेसहा लाख सहा लाख तीस हजार रुग्णांना या योजनेअंतर्गत लाभ दिलेला आहे आणि साधारणतः एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी संबंधित हॉस्पिटलला वितरित करण्यात आला आहे. आगामी काळामध्ये राज्यामध्ये आता दोन हजार एकतीस हॉस्पिटल अंगीकृत आहेत, त्याचा आकडा वाढवून एक्केचाळीसशे ऐंशी हॉस्पिटलपर्यंत नेण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शेवटच्या घटकांपर्यंत लाभ देण्यासाठी समितीचा अध्यक्ष नात्याने प्रत्येक ठिकाणी कार्यरत असणार आहे. या ठिकाणी आदर्श गाव हिवरे बाजारला ऑनलाईन प्रक्रिया असणारं पहिलं गाव असेल की जे पूर्णतः कनेक्टेड असेल की या जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावातील पेशंट हा कुठं पाठवला जाईल अशा पद्धतीचं जतमध्ये गोपीचंद पडळकर साहेबांच्या मतदारसंघातही आम्ही ते करून देत आहोत. राज्यामध्ये ठिकठिकाणी अशा पद्धतीचे कक्ष आयुष्मानचे ओपन करून ही योजना शेवटच्या घटकांपर्यंत न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.